नमस्कार. आपल्याला माहीत आहे अ, प्रभाग क्रमांक पंधरामधील प्रशांत दादा घुले हे अ, एक अ, राजकारणातलं समाजकारणातलं एक मोठं नाव आहे आणि आपणा सर्वांना खऱ्या अर्थानं माहीत आहे की अ, प्रशांत दादा घुले हे अ, राष्ट्रवादी काँग्रेसकडून अ, इच्छुक आणि खऱ्या अर्थानं दावेदार असे उमेदवार होते. मात्र प्रशांतदादा घुले अ, यांना अ, तिकीट नाकारलं गेलं आणि त्याच्यानंतर प्रशांतदादा घुले हे रस्त्यावरती उतरून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसाठी काम करत आहेत. त्यानिमित्तानं आज आपण प्रशांतदादा घुले अ, यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्कार.
अ, काय सांगाल, काय भावना आहेत आपल्या? खरं तर आपण अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, दावेदार होतात.
पक्षाकडे माझ्याबरोबर सगळ्या राष्ट्रवादी प्रमुख कार्यकर्त्यांनी मागणी केली होती आणि जागा चार होत्या आणि सर्वसाधारण पुरुषाकरता एकच जागा आपल्याकडे होती. काय हरकत नाही, पक्षाने माझी उमेदवारी डावलली, काय प्रॉब्लेम, ते हरकत आम्हाला काहीच नाही. पण पक्षाने दुसऱ्या पक्षाचा उमेदवार आयात करून त्याला उमेदवारी दिली. दुसरी गोष्ट अशी की राष्ट्रवादी काँग्रेसकडे त्यावेळेस अनेक मातब्बर उमेदवार होते, त्यांचा विचार करायला पाहिजे होता. आणि हे सर्व करत असताना पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला कोणालाही विश्वासात घेतलं नाही आहे. त्याचं अत्यंत खरं दुःख झालं, कारण आम्ही इतके एक निष्ठेने आतापर्यंत पक्षाचं गेले पंचवीस वर्ष काम करत होतो. हे सर्व करत असताना आम्ही फक्त पक्ष पक्षनिष्ठा, कुठल्या स्वार्थात प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षाकरता काम करणे, पक्षाला जास्तीत जास्त मतदान मिळवून देणे, पक्षाकरता अहोरात्र कष्ट करणे, पक्षाचे कुठले आंदोलन असतील, कुठले योजना असतील त्याकरता पक्षाच्या कामावर फार प्र प्रत्यक्षात जाऊन उपस्थित लावून ते काम करणे, या सगळ्या गोष्टी करत असताना मला क आम्हाला आजवर अजूनपर्यंत मला आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तरी पण मलाच नाही, माझ्याबरोबरचे असंख्य जे कार्यकर्ते होते, जे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांना पण कळलं नाही की नक्की पक्षाने ह्या उमेदवाऱ्या कशामुळे दिल्या आणि कशा दिल्या. हे माझ्यापेक्षाही आपल्या ह्या प्रभाग क्रमांक पंधरामधील साडेचार नळे असू द्या, मांजरी असू द्या, की केशवनगर असू द्या किंवा शेवावडे असू द्या, त्या नागरिकांना हा प्रश्न आहे की पक्षाने उमेदवारी ह्या कुठल्या बेसवरून कशा दिल्या, त्याचा विचार आम्ही आज अजून करतो आहे.
या आता अ, आपण अ, भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी अगदी उघड मातेने प्रचार करत आहात, अ, त्यामुळं निश्चितपणे अ, या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद अजून वाढलेली आहे, हे हे निश्चितच आहे. अ, काय तुम्हाला विजयाची गणितं काय दिसतात आहे?
सर, सर्वप्रथम माहिती का, मतदार हा राजा असतो आणि राजकारण करत असताना ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ह्या बेसवर आम्ही राजकारण केलं. आज मांजरी असो किंवा आमच्या ह्या प्रभागाला जोडलेली केशवनगर बाग असो, साडातरनळे असो किंवा केशव साडे शेवावडे असो, ह्या ठिकाणी रा काम करत असताना म्हणजे आमचा जास्तीत जास्त मांजरीमध्ये आमचा संपर्क जास्त. मांजरीमधील दोन महत्त्वाचे प्रभाग म्हणजे ग्रामपंचायत जुने आमचे जे वार्ड म्हणतो आपण त्याला ते होते महादेवनगर वार्ड क्रमांक एक, दोन, वार्ड क्रमांक दोन म्हणजे आमचा गोपापट्टी घुलेवस्ती आणि आमचा काही दीपकनगर दर्डीचा काही भाग आहे त्यामध्ये. इथं करा काम करत असताना मी जी कामं केलेली आहेत ती कामं आम्ही कुठल्याही कोण कुठल्या पक्षाचं आहे कोण कुठल्या असं कधी पाहिलं नाही. सर्वसामान्य नागरिकांची असतील समस्या ते सोडवण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न करत करत असताना आम्हाला खात्री आहे की लोक काम करणाऱ्या माणसाच्या मागं जातात आणि लोकांना माहिती आहे की काम कोण करतं. आज जरी आपल्या बा भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार असतील शिवराज आप्पा घुले, दुसरे असतील अमिताभांच्या मिसेस, तिसरे असतील आबनावेताई आमच्या, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे केशववर्मन दिलेले दादा डॉक्टर दादा कोदरे, डॉक्टर दादा कोदरे मी उल्लेख दोनदा करतो. आणि बाकीचे उमेदवार तुम्ही पहा, चारित्र्य संपन्न, अतिशय जोमाने काम करणारे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय लोकांना माहिती आहे हो की आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार भारतीय भारतीय जनता पार्टीचं आहे आणि पुण्यामध्ये पण भारतीय जनता पार्टीचं सरकार महापौर होणार आहे. मग सर्वसामान्य लोकांना काय पाहिजे? स्वतःचं काम करून पाहिजे. मांजरीमध्ये जे पाणी योजना चालू झालेली आहे ते आता आता नवीन योजना चालू झाली, पण त्याला पाहिजे तसं पाणी अजून लोकांना मिळत नाही आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आमच्याकडे तो आहे की आम्ही हे पाणी जास्तीत जास्त वेळ वेळ लोकांना कसं मिळेल. दुसरी गोष्ट आहे, काय अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज असतील, स्ट्रीट लाईट असतील आणि मांजरीगाव नव्याने महानगरपालिकेमध्ये गेलेली ही नाव गावं आहेत, ह्यांच्या मूलभूत सुविधा, ह्या सुविधा पूर्ण करण्याकरता जर काम करून घ्यायचं असेल तर त्याला फक्त भारतीय जनता पार्टीच पर्याय आहे. त्याचं कारण असं की मी आता सांगितलं मला केंद्रात आणि राज्यात आणि महाराष्ट्रात इथं पुण्यामध्ये सत्ता देणार आहे, मग तुम्ही विरोधात राहून ते कामं कधीच करू शकत नाही.
सत्तेत राहिल्याशिवाय
असे मी नाही म्हणत, असे मोठमोठे नेते म्हणून भारतीय जनता पार्टीत गेलेले. मी लय किरकोळ माणूस आहे हो, मी खूप मोठा छोटा माणूस आहे मी.
याच्या पाठीमागे काय वेगळं राजकारण दादा तुमचं?
नाही, राजकारण आहे. मी तर पहिली गोष्ट माझ्या माझ्या मी निज निष्ठेने काम करत होतो, माझ्या आम्हाला विश्वास न घेतल्यामुळे आम्ही तिकडे आलो.
काय आव्हान काय कराल मतदारांना?
मतदारांना आव्हान करण्याची गरज नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांचा विजय हा निश्चित झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे विकास आणि मतदार हा अतिशय हुशार आहे सर.
बरोबर.
हे आपलं आता खेडेगावावर आलं नाही, शहरा शहरामध्ये आलो आपण, आता शहरात लागून होतं, आता शहरामध्ये आलेलो आहे. आणि लोकांना माहिती आहे ना की भारत भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून दिले तर ताकदीने ह्या नवीन गावांना लागणारा फंड हे आणू शकतात, कारण महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे.
दुसरे उमेदवार निवडून काय करणार तुम्ही? हो, फंड आले पाहिजे ना. दुसरे उमेदवारांना कुठल्या बेसवर निवडून आणायचा? बेस काय आहे? समजा दुसऱ्या आप विरुद्ध पार्टीचे उमेदवार निवडून आले आणि भारतीय जनता पार्टीचा जर महापौर झाला तर तुम्ही एक सुज्ञ नागरिक आहात. तुम्ही आज मला एक सांगा सर, तुम्ही आज एक पत्रकार आहात, विरोधी पक्षाला किती फंड मिळाला जाईल? पाच वर्षे ह्या विभा ह्या आपल्या मांजरी गावचा, केशवनगरचा, साडेतांदळीचा आणि शेववाडीचा विकास होणार नाही, बकाल होईल. मी लोकांना आव्हान करतो की जिथं सत्ता आहे तिथल्या उमेदवारांना निवडून द्या, जेणेकरून तुमचा विकास होईल. आणि हे उमेदवार तुमचं ऐकणार आहेत, कारण हे उमेदवार अतिशय तळमळीचे उमेदवार आहेत, सर्वसामान्य उमेदवार आहेत आणि लोकांच्यातले उमेदवार आहेत आणि हे तुमचे कामं करणार आहेत.
तर या ठिकाणी अ, प्रशांतदादांनी आवाहन केलं आहे की सर्व सर्वांनीच भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवाराला अ, बहुमतानं निवडून द्यावं असं अ, प्रशांतदादांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. दादा, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. Thank you sir.